आपण आता एक नवीन योजना आणली आहे, ज्या योजनेकरता आपल्याला एशियन डेव्हलपमेंट बँकेने मदत केलेली आहे आणि मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची योजना. आपण साधारणपणे वर्षाला 50,000, 78,000, 80,000 सौर पंप देत होतो. आता आम्ही यावर्षी जवळपास 8,50,000 सौर पंप, 8 लाख, सगळी जेवढी पेड पेंडिंग डिमांड आहे 5 लाखाची ती सगळी क्लिअर करतो. एक साधारण 3,000 कोटी रुपयाची गुंतवणूक जर केली तर आपल्या सगळ्या उपसा सिंचन योजना ज्या आहेत या आपण त्या ठिकाणी सौरवर आणू शकतो. आणि त्याच्यामुळे आपली जी तफावत आहे, म्हणजे आपली जी वसुली आहे किंवा वसुली नाही पण आपण जो रेट ठेवला आहे आणि ऍक्च्युअल आपल्याला कॉस्ट पडते याच्यामध्ये जवळपास 4 रुपयाचा फरक आहे. त्यामुळे हे गेल्याबरोबर 4 रुपये प्रति युनिट आपण वाचवू शकू. त्यामुळे याला देखील आपण मान्यता देतो आहोत. सांगताना आनंद वाटतो, हा एक रेकॉर्ड आहे देशातला. 8,000 मेगावॅटचे टेंडर आपले पूर्ण झाले आणि देशातल्या नामांकित कंपन्या, म्हणजे आता आपल्याजवळ जेवढ्या जमिनी होत्या आणि जेवढे फिडर होते, आता काही सेकंड टप्पा आहे कारण आपल्याला अजून काही लागतील, पण जवळपास मेजर maharashtra हा आपला सगळा कव्हर झालाय. आणि ज्या देशातल्या विजेच्या क्षेत्रातल्या नामांकित कंपन्या आहेत अशा सगळ्या कंपन्यांनी इथे टेंडर भरलेले आहेत. 18 महिन्यामध्ये 8,000 मेगावॅटचं डिस्ट्रीब्युटेड सोलर अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार करणार आहोत. महोदयांनी एक नवीन योजना आणली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर योजना. यामध्ये रूफटॉपवर सोलार करण्याकरता ते अनुदान देत आहेत आणि त्यामुळे 300 युनिटपर्यंत वीज ही त्या घराला मोफत मिळणार आहे. आपले पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी 7 शहरं आपले हे या योजनेच्या अंतर्गत निवडलेले आहेत.